नमस्कार, Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आपला तनिष्का bhise हा जो विषय आहे याच्यामध्ये सौ रुपाली चाकणकरांनी जो काही स्टँड घेतलेला आहे, मी खरंच रुपाली का रुपाली चाकणकरांचं कौतुक करतो की त्यांनी आज मी त्यांची एक छोटीशी पत्रकार परिषद बघितली, ज्या प्रकारे त्यांनी ते सगळं हँडल केलेलं आहे त्याचं त्यांना त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. आणि परत तनिष्का bhise घडावी नाही त्याच्यासाठी त्यांची जी तळमळ आहे त्या तळमळीचं खरंच म्हणजे माझा त्यांना नमस्कार. त्यांच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या हे बघत आहेत की परत तनिष्का bhise व्हावी नाही, पण तनिष्का bhise व्हायला कोण कोण जबाबदार आहेत हा एक काय म्हणतात त्याला संशोधनाचा विषय आहे. म्हणजे जे आज जो दीनानाथ मंगेशकर किंवा सुश्रुत घैसासांवर जो ठपका ठेवला जातो आहे त्याच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर सुश्रुत घैसासांवर ठपका ठेवत असताना किंवा दीनानाथवर ठपका ठेवत असताना त्या दीनानाथनी त्यांना ट्रीटमेंट दिली नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि दहा लाख रुपयासाठी ती ट्रीटमेंट दिलेली नाही आहे आणि तिथे त्या खूप सिरियस होत्या असं त त्यांचे नातेवाईक जे काय सांगतात ते म्हण नॉर्मली सिरियस पेशंट हा I C यूमध्ये जातो काय तर, आणि ह्या तिथे बाहेर होत्या, बाहेर असताना त्यांची जी काय पोझिशन होती तर त्या पोझिशनमध्ये त्यांनी त्यांना ससूनला हलवलं आणि स्वतः धनंजय केळकरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही परत या, तर ते प परत न येता त्या ससूनला गेल्या. मला ह्या एक त्यांच्या परिवारातल्या लोकांना हे विचारायचं आहे की ससूनला जाण्यापेक्षा ते इथे काय म्हणतात त्याला पुना हॉस्पिटल होतं, सह्याद्री होतं, तिकडे रुबी हॉल होता, जहांगीर होतं, किंवा इथे प्राईड हॉटेलच्या मागे एक माझ्या मते एक हॉटेल आहे, एक हॉस्पिटल आहे ते होतं. ह्या ही सगळी हॉस्पिटल्स जी आहेत ही चांगली हॉस्पिटल्स आहेत, नामांकित हॉस्पिटल्स आहेत आणि समजा मुख्यमंत्रीच पैसे देणार होते तर मग इथे का नाही गेले? परत ते ससूनला गेले तर गेले. मी असं ऐकून आहे की ससूनचे जे ह्या बाबा ह्या विभागातले जे इन्चार्ज आहेत हे इन्चार्ज तांबे हे यांची वाट बघत होते, पण हे ससूनमध्ये ॲडमिट नाही झाले आणि तिथून ते सूर्य हॉस्पिटलला गेले. आता सूर्य हॉस्पिटलला गेल्यावर त्या सूर्य हॉस्पिटलमध्ये I C U नाही, मग या सिरियस होत्या तर वीस तास सूर्य हॉस्पिटलमध्ये त्या ॲडमिट होत्या, ॲडमिट होत्या बरं का, दीनानाथमध्ये त्या ॲडमिट नव्हत्या. मग सिरियस पेशंट असता तर त्याला I C यूत का नाही ठेवलं? त्याला दुसऱ्या दिवशी त्याची हे केली, म्हणजे त्यांना काय ट्रीटमेंट दिली ह्याचासुद्धा त्याच्यामध्ये हे झाला पाहिजे. आणि मग त्यांना I C यूमध्ये त्यांना ह्याला पाठवलं, काय म्हणतात त्याला, मणिपालला पाठवलं. मणिपालनीसुद्धा पैसे घेतल्याशिवाय त्यांना ॲडमिशन दिलेली नाही आहे. आणि मग मणिपालनी पोस्टमार्टम का नाही केलं?
म्हणजे मी ज्या काही तज्ज्ञ डॉक्टरांशी वगैरे मी बोललो या संदर्भातल्या, या सगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांनी मला एक सांगितलं की पोस्टमार्टम का करतात. पोस्टमार्टम एवढ्यासाठी करतात की एखाद्या डॉक्टरनी त्याला ट्रीटमेंट दिली असेल तर ती ट्रीटमेंट चूक आहे का बरोबर आहे, आणि समजा चुकीची ट्रीटमेंट दिली असेल तर त्याच्यामुळे मेला का, मे व व्यक्ती मेलं मे मेली का, अश याच्यासाठी म्हणून ते पोस्टमार्टम असतं. आणि पोस्टमार्टम एक पोस्टमार्टम आणि नाहीतर डॉक्टर सर्टिफाय करतात. आता ह्या केसमध्ये डॉक्टरांनी काय सर्टिफाय केलेलं आहे? पोस्टमार्टम यांच्या bhise कुटुंबियांनी पोस्टमार्टम का नाही केलं? त्याच्यामध्ये कोणाचं काय लपवण्यासारखं होतं का? म्हणजे ट्रीटमेंट तर ह्यांनी दिलीच नाही दीनानाथनी दीनानाथनी ट्रीटमेंट दिली नाही, त्यामुळे त्यांच्या ट्रीटमेंटचा संबंधच येत नाही. फक्त एक पाच तासाचा जो तुमचा जो हे आहे तो पण क्रुशियल आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, काय तो क्रुशियल आहे. आणि त्या क्रुशियल याच्यासाठी आपण त्यांच्यावर जे काही ठपका येणार आहे किंवा जे काही हे येणार आहे ते सगळं ये येणार आहे. पण पोस्टमार्टम का नाही केलं? पोस्टमार्टममध्ये चूक कोणाची हे कळू शकतं. एवढंच नाही की मी ह्या ह्याच्यातले जे काही तज्ज्ञ डॉक्टर्स माझे जे मित्र आहेत किंवा ओळखीचे आहेत, मी त्यांच्याशी बोललो, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना जो ओव्हरीजचा कॅन्सर झाला होता, म्हणजे ते बीजकोश वगैरे मला ते टेक्निकल माहीत नाही, पण बीजकोश हा जो त्यांना कॅन्सर झाला होता त्या कॅन्सरच्या याच्या याच्यामध्ये यांची जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये पेशंट वाचणं हे अत्यंत काय म्हणतात त्याला डि डिफिकल्ट होतं, म्हणजे अवघड होतं. आणि ह्या सुश्रुत घैसासांनी त्यांना असं लिहून दिलेलं आहे, त्यांचं ऑपरेशन झालं जे दोन हजार बावीस किंवा तेवीस साली, की तुम्ही प्रेग्नन्सी ठेवू नका, तुम्ही ॲडॉप्शनला जा. ह्या सुश्रुत घैसासांनी त्यांना लिहून दिलेलं आहे. मग मधला जो पाच सहा महिन्याचा जो काळ होता, जो त्यांनी I V F केल्यानंतरचा, त्या काळामध्ये त्यांनी कुठली ट्रीटमेंट घेतली, कोणाची ट्रीटमेंट घेतली, त्या माणसाने यांना सांगितलं नाही का? हे सगळे जे हे आहेत. पण बेसिकली तुमचं पोस्टमार्टम, आपण कोणालाही दोष देत असताना माझा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की एवढं जेव्हा सुश्रुत घैसासांनी त्यांना लिहून दिलं होतं की तुमच्या जीवाला धोका असू शकतो, त्यावेळीस कोणी या तनिष्का वहिनींना जबरदस्ती केली प्रेग्नन्सीसाठी? समजा त्यांचा स्वतःचा, आज त्यांना विचारता येत नाही कारण त्या बिचाऱ्या गेल्या, समजा त्यांचा स्वतःचा हट्ट होता तर या नवऱ्याला त्यांच्या सांगता येत नव्हतं, त्यांच्या आईवडिलांना सांगता येत नव्हतं, सासू सासऱ्यांना सांगता येत नव्हतं. आज त्यांची नणंद तिथून ते सांगते की त्यांचं काय म्हणतात त्याला, लायसन्स जप्त करा, हे जप्त करा.
किंवा का कारण घैसास पळून जातील, घैसास पळून जाणाऱ्यातलं जा जायचं असतं तर ते केव्हाच गेले असते. आज भ घैसास सगळ्या गोष्टींना सामोरे जात आहेत, सगळ्या काय म्हणतात त्याला इन्व्हेस्टिगेशनला सामोरे जात आहेत, सगळी कागदपत्रं देत आहेत. त्यामुळे इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे होईल ते होईल, त्याच्यामध्ये काही हे नाही आहे. पण मला रुपाली चाकणकरांना हा हे सुचवायचं आहे की त्या महिला आयोगाचं एवढं चांगलं काम करतायत, तर ही कुठेतरी परिपक्वता याच्यामध्ये आली पाहिजे की तुम्ही हे स्त्री शोषण आहे. म्हणजे माझ्या दृष्टीने ह्यांनी यांना यांनी गर्भधारण करणं तनिष्का वहिनींनी हे स्त्री शोषण आहे. कुठलीही म्हणजे स्वतःचं बाळ पाहिजे असतं याच्यात काही दुमत नाही, पण त्याला दुसरेसुद्धा मार्ग आहेत ना. सरोगसी आहे, आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत याच्यामध्ये की ज्या होऊ शकतात, म्हणजे कायदेशीर होऊ शकतात. याच्यामुळे त्यांचं काय आज बिचाऱ्या त्या गेल्या आणि त्या दोन मुलींना काय आहे, उद्या त्या दोन मुलींना आई मिळणार आहे का? उद्या त्या म्हणजे असं म्हणू नये पण उद्या त्या मिस्टर भिसेंनी दुसरं लग्न केलं तर दुसऱ्या ज्या पद्धतीने ह्या बाईंनी तिचं तिची मुलं वाढवली असती त्या पद्धतीने त्या बाई म्हणजे त्यांना मातृ दिलं तर उत्तम, असतात सुद्धा केसेस, पण ह्याची कोणी हे घेईल का? त्यामुळे हा जो त्यांच्यावर जो दबाव आलेला आहे, म्हणजे ज्या काय म्हणतात त्याला, सुप्रिया सुळे ज्या म्हणल्या की सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल, मग सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा म्हटलं तर यांना ज्यांनी प्रेग्नन्सी करण्यास भाग पाडलं त्यांना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे. म्हणजे याच्यावर आता रिपोर्ट आल्यावर आणखीन स्पष्टता होईल, त्याच्यावर आपण आणखीन पण काही व्हिडिओ बनवू काय. पण माझं रुपाली चाकणकरांचं खरंच मी त्यांचं कौतुक करतो आणि मी रुपाली चाकणकरांना, माझ्याकडे त्यांचा नंबर नाही आहे, मी नंबर घेईल त्यांचा आणि मी खरंच त्यांना जाऊन भेटून त्यांना मी सांगणार आहे की तुम्ही खरंच ताई हे करा. आणि कसं आहे की रुपाली चाकणकरांच्या मागे अजितदादांसारखं खंबीर नेतृत्व आहे, त्यामुळे त्या काही डॅशिंग निर्णय घेऊ शकतात. कळलं का, की उद्या काही झालं तर अजितदादा त्यांच्या मागे उभे राहणार, त्यामुळे त्या डॅशिंग निर्णय घेऊ शकतात, त्यामुळे त्यांनी ते घ्यावे. आणि अशी जोर जबरदस्ती ज्यांच्यावर होत असेल किंवा झाली आहे किंवा पुढे होत होते किंवा आत्ता पाईपलाईनमध्ये अशा काही गोष्टी असतील तर ह्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घालाव्या. आणखीन पुढे जाऊन अशा तनिष्का bhise होऊ नये याची त्यांनी काळजी घ्यावी आणि याच्यावर काहीतरी कायदा करावा, अशी माझी रुपाली सौ रुपाली चाकणकरांना नम्र विनंती आहे. परत मी रूप सौ रुपाली चाकणकरांनी जे काही काम करतायत त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. पण फक्त हॉस्पिटल आणि डॉक्टर टार्गेट न करता ह्या अँगलनी पण विचार करा, कारण आजही काही अशिक्षित समाज आहे काय की त्याच्यामध्ये ह्या गोष्टी होऊ शकतात. आता मुख्यमंत्र्यांनी तिथे पैसे दिले तर मुख्यमंत्र्यांनी दीनानाथला का नाही पैसे द्यायला हो सांगितलं काय? तर हे आता हे जसे रिपोर्ट्स येतील त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू, पण ह्या अँगलनी रुपाली चाकणकरांनी डेफिनेटली विचार करायला पाहिजे आणि त्यांच्या या कार कार्याला माझ्या शुभेच्छा. आणखीन त्यांनी ह्या अँगलनी बघायला पाहिजे की कुठलीही बाईला असा फोर्स झाला नाही पाहिजे. धन्यवाद. आज एवढंच.